राज्यात दोन हजार एकोणावीस साली महाविकास आघाडीची सत्ता आल्यानंतर शासनानं महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना घोषित केली. यामध्ये अटी व निकषामध्ये बसणाऱ्या लाखो शेतकऱ्यांना प्रोत्साहन अनुदान देण्याचा निर्णय घेतला. यामध्ये पहिला आणि दुसऱ्या टप्प्यात लाखो शेतकऱ्यांना याचा लाभ मिळाला, परंतु तिसऱ्या टप्प्यातील शेतकऱ्यांनी तांत्रिक कारणानं यादी आलीच नसल्यानं लाभापासून लाखो शेतकरी वंचित राहिले आहेत. या शेतकऱ्यांची माहिती आता जिल्हा स्तरावरून संकलित केली जात आहे. राज्य सरकारनं सत्तावीस डिसेंबर दोन हजार एकोणावीस मध्ये महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना जाहीर केली. या योजनेअंतर्गत अल्पमुदतीच्या पीक कर्जाची नियमितपणे परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना पन्नास हजारापर्यंत प्रोत्साहनपर लाभ देण्याचा निर्णय जुलै दोन हजार बावीस मध्ये घेण्यात आला. अल्पमुदत पीक कर्जाची पूर्णतः परतफेड केलेल्या शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर लाभ देण्यासाठी दोन हजार सतरा अठरा, दोन हजार अठरा एकोणावीस आणि दोन हजार एकोणावीस वीस हा कालावधी विचारात घेण्यात आला. वरील तीन आर्थिक वर्षांपैकी दोन आर्थिक वर्षामध्ये पीक कर्ज घेऊन त्याची वेळेत परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहन अनुदान दिलं जाणार आहे. मात्र अनेक जिल्ह्यातील पीक कर्जाची नियमित परतफेड करणारे आणि योजनेप्रमाणे पात्र असणारे शेतकरी तांत्रिक कारणानं या योजनेच्या लाभापासून वंचित राहिले. यामध्ये एकाच आर्थिक वर्षामध्ये दोन हंगामाची उचल केलेले सभासद अपात्र ठरविण्यात आले आहेत. तसेच दोन हंगामाची उचल एकाच आर्थिक वर्षामध्ये करून हंगामासाठी निश्चित केलेल्या परतफेड तारखांना कर्जफेड केलेली असताना देखील अशा शेतकऱ्यांना प्रोत्साहन अनुदानापासून वंचित राहावं लागलं. अशा तांत्रिक कारणानं प्रोत्साहन अनुदान मिळण्यापासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांची संख्या काही लाखामध्ये असल्याचं सहकार विभागाकडून सांगण्यात येत आहे. या प्रकरणी माहिती घेऊन योग्य ती कार्यवाही करण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. केवळ तांत्रिक कारणामुळे प्रामाणिकपणे कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहन अनुदानापासून वंचित राहावं लागत आहे. त्यामुळे या अडचणी दूर करून संबंधित शेतकऱ्यांना अनुदानाचा लाभ देण्याची मागणी मुख्यमंत्र्यांकडे केली होती. त्यावर कारवाई करण्याच्या सूचना दिल्या आहेत. लवकरच या शेतकऱ्यांना प्रोत्साहन अनुदानाचा लाभ मिळेल अशी अपेक्षा आहे.